नमस्कार करते. माझ्या पहिला मी आजपर्यंतच्या रेकॉर्डिंग शाळेच्या घेतल्या. मी बऱ्याच वर्षापासून मी पण आकाशवाणीमध्ये काम करते, पण असे विद्यार्थी मी आज पहिल्यांदा पाहिले आणि एक उत्सुकता होती. तुमच्या सरांशी माझं बोलणं झालं होतं आणि सर जे सांगत होते की माझ्या शाळेतली ही विद्यार्थी अशी आहे, ती विद्यार्थी अशी आहे, म्हणजे प्रत्येकाबद्दल ते भरभरून बोलत होते. आणि मला उत्सुकता अशी होती की मोठ्या मोठ्या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी पण मी पाहिलेत, इंग्लिश मिडियममध्ये पण पाहिलेले आहेत, पण वस्ती तांड्यावर राहणारे तुमच्यासारखे विद्यार्थी ज्यांना शिक्षणाबद्दल इतकं छान म्हणजे प्रेम वाटतंय आणि शिकावं वाटतंय, तुम्ही सगळे शाळेमध्ये येतात, त्यात तुमच्या सरांचंही यश असेलच आणि तुम्ही त्यांना इतकी छान साथ देतायत, तुम्ही तयारी दाखवतायत आणि खूप छान विद्यार्थी आहात तुम्ही सगळे. तुमच्याशी भेटल्यानंतर असं जाणवलं की म्हणजे कोणी एक हुशार नाही आहे असं मला वाटलंच नाही, सगळेजण आपल्या आपल्या जागेवर अगदी हुशार विद्यार्थी आहात तुम्ही. आणि पुढे भविष्यात सुद्धा की आपण एक ऊसतोड कामगारांची मुलं आहोत किंवा शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांची मुलं आहोत, आता पुढे शिकायचं नाही असा विचारही तुमच्यामध्ये येऊ देऊ नये. तुम्ही तुमच्या सरांनी जे आतापर्यंत तुमच्यासाठी प्रयत्न केलेत तर ते प्रयत्न फळाला आणायचं काम आता तुमचं आहे आणि तुम्ही अगदी हुशार विद्यार्थी आहात. सरांनी जे तुम्हाला शिकवलंय त्याच्यातून शिक्षणाबरोबर तुम्ही संस्कार सुद्धा तुमच्यावर चांगले झाले आणि त्याच्यातून तुम्ही घडता आहात, ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आता सर जसं म्हणाले की आकाशवाणीमध्ये भविष्यामध्ये तुम्ही या, आणि मला पण असं खूप छान वाटेल जेव्हा किंवा तुमच्यापैकी कोणीतरी एखादं मोठी ऑफिसर होईल, स्पर्धा परीक्षेमधून कोणीतरी वरती एखाद्या मोठ्या पदावर जाईल, राजपत्रित पदावरती जाईल, आणि त्यावेळेला जेव्हा आम्हाला कळेल की ही पारडीच्या शाळेमध्ये शिकलेली विद्यार्थी होती, तेव्हा खरंच आम्हाला खूप आनंद वाटेल की ह्या मुलांचं आपण सुद्धा रेकॉर्डिंग केलं होतं, ती मुलं खूप हुशार होती आणि त्याचं ते फळाला आणण्याचं काम आता तुमचं आहे. तुम्ही खूप हुशार विद्यार्थी आहात. सरांचं शाळेचं नाव अगदी छान आणि सोबतच आई वडिलांसाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे हे लक्षात ठेवा. जसं ती विद्यार्थी म्हणाली की माझे बाबा उन्हामध्ये काम करतात, आम्ही थंड हवेमध्ये इथे छान थांबलो होतो. ही जी एक मनामध्ये तुमच्या सल निर्माण झाली आहे की नाही आपल्या परिस्थितीची, तर त्या परिस्थितीवर मात जर करायची असेल तर तुम्हाला शिकावं लागणार आणि शिकावंच लागणार आणि तुम्ही सगळं शिकणार, खात्री आहे. त्यामुळे पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप भरभरून शुभेच्छा. आणि आता तुम्ही थांबू नका, सतत चालत राहा. जसं कल्याणी म्हटले की शेवटच्या श्वासापर्यंत माणूस शिकतो, तर ते शिकत राहायचंय. वेगवेगळ्या टप्प्यावर तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतील, छान छान वेगळ्या वेगळ्या टप्प्यावरती मोठ्या मोठ्या पदावर तुम्ही जाल, पण शिक्षण थांबवायचं नाही एवढीच एक इच्छा आहे. आम्हाला काही करता आलं नाही असं मला वाटतं तुमच्याकडे पाहिल्यानंतर. तुम्ही इतके लहान असताना इतकं छान सगळेजण शिकता.
म्हणजे तुमच्यातला जो सभाधीटपणा जो आहे तो तितका त्यावेळेला आमच्याकडे नव्हता. <laughs> आता आला असेल तरी आता तुमच्याकडे तो आहे. म्हणजे तुम्ही तुमची मतं उघडपणे मांडतायत. तुम्हाला काय वाटतंय काय नाही, तुमच्यामध्ये ज्या चिकित्सक वृत्ती तुमच्यामध्ये आहे ती वृत्ती कायम ठेवायची, जेणेकरून काय होतं की आपल्याला शिक्षणामध्ये प्रगती साधता येते. सतत प्रश्न पडले, सतत उत्तर मिळवत गेलो तर माणूस शिकत राहतो. तेव्हा पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमची सगळ्यांची रेकॉर्डिंग मला घेता आली त्याचं मला सुद्धा खूप छान वाटतंय, त्यामुळे मीच तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.